shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात परमेश्वराच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचे काही नियम देखील आहेत. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती सुद्धा आपल्याला होऊ शकते. त्यासाठी देवाची पूजा, सेवा, आराधना केल्याने इच्छित फळ मिळतं. याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आनंद, ऐश्वर्य येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची मनोभावे भक्तिभावाने पूजा करतात. कारण शास्त्रामध्ये देवपूजेचे देखील नियम आहेत, सविस्तरपणे सांगितले गेलेले आहेत. या नियमांचं जर आपण पालन केल्याने साधकावर नक्कीच भक्तांवरती भगवंतांचा अखंड कृपा आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनामध्ये केवळ शुभच घडतं. तुम्हालाही देवांचा, देवी देवतांचा कृपा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना आपल्या हातून कोणती चूक होऊ नये, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करावं, आपण कोणते मंत्र जप करावा, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज नित्य देवपूजा केली जाते. यामुळे आपल्याला मनशांती, सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी आपण रोज देवी देवतांची पूजा, सेवा, आराधना करत असतो, देवांची उपासना करतो. शास्त्रामध्ये उपासनेसाठी काही महत्त्वाचे नियम देखील सांगण्यात आलेले आहे, त्याचं पालन करणे आवश्यक मानलं जातं. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचं पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी देखील मान्यता आहे. आता देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रामध्ये नियम सांगण्यात आलेले आहेत. आता तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करत असाल त्यावेळेस काही नियम हे आपण आवर्जून लक्षात ठेवायला हवे. कारण देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो, तो उचलत नाही, कारण चुकीचं आहे हे. त्यामुळे त्यांचे नकारात्मक परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. देवांना नैवेद्य अर्पण करण्याबद्दल नियमांबद्दल आधी आपण काय जाणून घेऊया बघा. देवांना नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवरती डायरेक्ट आपल्याला ठेवायचा नसतो. नैवेद्य अर्पण करताना एखादा पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जो नैवेद्याचं ताट आहे तर ते ठेवायचं असतं. आता नैवेद्य तुम्ही पितळेच्या किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करत असाल किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये अर्पण म्हणजे ताटामध्ये अर्पण करत असाल तर सनातन धर्मामध्ये या धातूंना त्याचबरोबर सोन्या चांदी नैवेद्य नेहमी सोने, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात जर तुम्ही नैवेद्य अर्पण करावा, कारण सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो त्यावेळी दिवसभर तो नैवेद्य देवासमोर तसाच पडून राहतो, हे खूप चुकीची पद्धत आहे. याचा नकारात्मक जो परिणाम आहे तर तो आपल्यावरती होऊ शकतो. पूजा आपली करून झाल्यावरती ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य जो आहे तर तो काही वेळाने आपल्याला म्हणजे थोड्याच वेळामध्ये आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांबरोबर, व्यक्तींबरोबर सर्वांनी मिळून तो प्रसाद स्वरूप ग्रहण करावा. असं केल्याने आपल्याला सकारात्मक परिणाम घडू शकतात आपल्या घरामध्ये. त्याचबरोबर घरातील जे काही दुःख, अडचणी आहेत, संकट आहेत, त्रास आहे यातून आपल्याला मुक्तता होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर जर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असं देखील मानलं जातं. जर तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर विश्वश्रेम, चंडेश्वर, चंदनशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू लागतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे, हा प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. असं केल्याने आपल्या घरातील ज्या काही शारीरिक अडचणी असेल त्यासुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवता आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्याने देवांसाठी आदर व्यक्त करणं असं होतं. यामुळे देवही आपल्यांवरती अखंड स्वरूपात प्रसन्न राहतात आणि आपल्याला अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद देत असतात. देवासाठी नैवेद्य अर्पण करतो यामध्ये कांदा लसूण हा नसावा, परंतु विशेष काळी म्हणजे सणावारांना आपण साजरा संगीत नैवेद्य देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. जसं की रोजच्या पूजेमध्ये आपण फळ किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण करतो, तर परंतु सहसा देवांना गोडच नैवेद्य अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपल्याला अन्नधान्याची कधीच उणीव, चणचण, कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र आपण पठण केला पाहिजे, तर देव फक्त हे काय असतात तर वासाचे भुकेलेले असतात, नैवेद्यच नाही. परंतु आपण रोज जेवण करतो पण देवांना फक्त साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना ते अर्पण केलं पाहिजे आणि त्यानंतरच आपण आपल्या घरामध्ये सर्वांनी जे जेवण आहे तर ते केलं पाहिजे. सकाळची नित्यकर्म आपली आटोपून झाल्यावरती स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं व 3 वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा तुम्ही पळीने करा. नैवेद्यावरून 3 पळ्या पाणी फिरून ते एका पात्रामध्ये टाका. परंतु ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत ते देवासाठीच ताट असावं, त्या ताटात आपण जेवण केलेलं नसावं, याची देखील आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आता साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोरील आपण साखर तर ठेवतोच, परंतु तो प्रसाद झाला. परंतु नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो घरामध्ये तर ते अर्पण करणं हे होय, परंतु हे जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत ते घरातच बनवलेलं असावं. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णे स्वरूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेलं अन्न हे पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. असं देखील म्हटलं जातं की शिजवणाऱ्याचे विचार व भाव त्या अन्नामध्ये उतरत असतात. शुद्ध आणि पवित्र भाव हे बाहेरून आणलेल्या अन्नाला तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणून शक्यतोवर अन्न हे घरातच बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम: नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवांसमोर प्रार्थना करायची आहे की देवा, यथाशक्ती यथाभक्ती मी तुम्हाला जो नैवेद्य अर्पण करत आहे याचा मनोभावे स्वीकार करा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व व्यक्तीं मिळून खायचा असतो. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा लोटा भरून देवासमोर ठेवावा, त्यावर एक प्लेट किंवा पेला ठेवावा, त्यावर कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असतं. ते पाणी फेकून देऊ नका, ते पाणी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता. या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवू शकतो, त्यामध्ये उपयोग करा. देवाची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरत असते. स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे जे काही रोग दुःख आहे तर ते दोष नष्ट होतात. त्याचप्रमाणे देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावं, कारण देवी देवता अन्न ग्रहण करताना पाट ठेवायचा म्हणून आपण नैवेद्याखाली पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करता वेळी आपण त्यावरती तुळशीपत्र हे आवर्जून ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्र हे चालत नाही. ज्यामध्ये गणपती बाप्पा असतील, देवाधिदेव महादेव असतील, त्यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही की जेणेकरून सर्व देवी देवतांपर्यंत हा नैवेद्य तुमचा पोचला जाईल. आता बऱ्याचशा महिला घाई गडबडीमध्ये आंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट्स जे आहे तर सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवांना तो बनवलेला स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. आता नैवेद्य अर्पण करते वेळी तुम्हाला कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे बघा. देवांना साखर, खडी साखर अर्पण करत असताना तुम्हाला हा मंत्राचं पठण करायचं आहे. शर्करा खंड खाद्यानी दधिरनीच आहार भज्य नैवेद्यम प्रतिग्रह हा मंत्र जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं. ओम तस्स वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि यानंतर ओम प्राणायाम स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम नैवेद्यम समर्पयामी या मंत्राचं पठण तुम्हाला करत राहायचं करायचं आहे. देवासमोर नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दररोज आपल्या देवी देवतांना आपल्या घरामध्ये हा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण केल्यानंतर देव हा नैवेद्य नक्कीच ग्रहण करतात आणि आपल्याला अखंड स्वरूपात भरभरून कृपा आशीर्वाद मिळवून देत असतात. तर त्यासाठी आपल्याला आपण जे काय घरामध्ये आपल्या देवी देवतांना नैवेद्य अर्पण करतो तर तो कशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचा आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर आजची छोटीशी माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर आवर्जून व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही नियम आहेत, जे काही उपाय सेवा तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे, तर त्या आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करत चला. नक्कीच आयुष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये बदल हळूहळू का होईना हे घडत जातील आणि तुम्हाला त्या उपायांचा सेवेचा नक्कीच फायदा होईल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आपल्या घरामध्ये जो आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तर तो किती वेळ ठेवावा, कशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करावा, इतकीच माहिती तर याविषयीची इतकीच माहिती होती बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.